हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आजपासून आपण ऐकणार आहात. आज ऐकूया डॉक्टर ललिता नाडकर्णी यांनी लिहिलेलं प्रास्ताविक. स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशननं 2001-2002 या वर्षात प्रकाशित केलेले सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प 1 ते 5 हे ग्रंथ वाचकांना अतिशय आवडले. त्यातील पुष्प 2 ते 5 या ग्रंथात साधिकेची पारमार्थिक वाटचाल या अनुरोधानं ताईंच्या जीवनाचा 1973 ते 2002 पर्यंतचा भाग आलेला आहे. म्हणजे सद्गुरूंच्या भेटीनंतर डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या जीवनात कसं परिवर्तन झालं आणि त्यांनी नरजन्माचं सार्थक कसं केलं हा भाग आलेला आहे. परंतु त्यापूर्वीची ताईंच्या जीवनाची 45 वर्ष म्हणजे 1928 ते 1973 हा काळ कसा गेला, बालवयात त्यांच्यावर कोणते सुसंस्कार घडले, वैद्यकीय व्यवसाय करताना त्यांना कोणते अनुभव आले, सामाजिक क्षेत्रात काम करताना कशी मंडळी भेटली, या सर्वांचा त्यांच्या मनबुद्धीवर काय परिणाम झाला, त्या परमार्थाकडे कशा वळल्या, हे सर्व जाणून घेण्याची जिज्ञासा आम्हा साधकांना होती. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथांच्या निर्याणानंतर 1996 ते 2002 या काळात आम्ही बरीच मंडळी पारमार्थिक मार्गदर्शन घेण्यासाठी सुषमाताईंकडे आलो. स्वामीजींचा अनुग्रह घेऊन साधनेला लागलो. आमच्या साधक परिवारात बहुसंख्य मंडळी देश विदेशात राहणारी उच्च शिक्षित मंडळी असून त्यात तरुण मंडळी पुष्कळच आहेत. सर्वांना ध्याननामाची, सद्ग्रंथ वाचनाची, श्रवणाची गोडी लागली. ताईंच्या समोर स्वामीजींचा आदर्श आहे, आमच्यासमोर ताईंचा आदर्श आहे. व्यावहारिक, पारमार्थिक सर्व बाबतीत स्वानुभवाच्या आधारे ताई आम्हाला मार्गदर्शन करतात. स्वामी माधवनाथांचं प्रत्यक्ष दर्शन आम्हा सर्वांना घडलेलं नाही, तथापि ताईंच्या प्रवचन सत्संगातून स्वामीजींचं आणि त्यांच्या विचारांचं दर्शन आम्हाला घडतं. शिवाय स्वामीजींच्या शेकडो कॅसेट्स आम्हाला पाहायला, ऐकायला मिळतात. प्रत्येक वेळी बोलताना ताई स्वामीजींच्या आठवणी, जीवन याचं दर्शन घडवतात. प्रस्तुतचं चरित्र सकृतदर्शनी सुषमाताईंचं आहे असं जरी दिसलं तरी त्यात स्वामीजींचंच दर्शन प्रामुख्यानं घडतं.
सुषमाताईंना पहिल्यापासून दैनंदिनी लिहिण्याची, अनेक घटना, प्रसंग वेळोवेळी नोंद करून ठेवण्याची सवय होती. त्याप्रमाणे त्यांनी स्वतःच्या जीवनातील अनेक प्रसंग लिहून ठेवलेत. त्यापैकी बराच भाग त्यांनी स्वामीजींना वाचून दाखवला होता असं त्या लेखनावरून आणि कॅसेट्सवरून दिसतं. त्या लेखनाच्या आधारे ह्या चरित्राचं संकलन आपण करावं असा विचार आमच्या मनात आला आणि त्यानुसार आम्ही काम सुरू केलं. ताईंच्या संग्रही असलेलं एकूण लेखन पाहता अशी अनेक पुस्तकं तयार होतील एवढं साहित्य त्यांच्याजवळ आणि कॅसेट्सवर आहे. तथापि विस्तार भयास्तव त्यापैकी काही भागच आम्ही प्रस्तुत पुस्तकात एकत्रित केला आहे. ज्या व्यक्तींच्या जीवनात समाजाला मार्गदर्शक ठरतील अशा घटना, विचार असतील, ज्यांचं स्वतःचं जीवन आदर्श असेल, त्यांचंच चरित्र प्रकाशित झाल्यास ते समाज परिवर्तनाच्या दृष्टीनं उपयुक्त ठरेल असं वाटतं. शिवाय ते चरित्रही ती व्यक्ती देहानं समोर असतानाच जर लिहिलं गेलं आणि प्रकाशित झालं तर जास्त चांगलं, कारण त्यात सत्यघटना, इतिहास असतो. त्या व्यक्तीच्या पश्चात चरित्रलेखन घडलं तर त्यात काल्पनिक गोष्टी येण्याचा संभव असतो. तसं या चरित्राबाबत घडू नये अशी इच्छा आहे. स्वामी माधवनाथांचं चरित्र याच दृष्टिकोनातून सुषमाताईंनी लिहिलं आणि ते प्रकाशित झालं असं ताईंच्या बोलण्यावरून कळतं. सुषमाताईंनी आता 75व्या वर्षात पदार्पण केलंय. शिवाय गेली 1.5 वर्ष त्या एका दुर्धर व्याधीनं, कर्करोगानं आजारी आहेत. त्या स्थितीत देखील त्यांनी 5-6 ग्रंथांचं लेखन आणि प्रकाशन केलं. यापुढे त्यांना देह कितपत साथ देईल ते सांगता येत नाही, तेव्हा हे चरित्र लवकरच प्रकाशित व्हावं असा आमचा प्रयत्न आहे. या चरित्राचं संकलन आणि वाचन करण्यात काही जाणकार व्यक्तींचा सहभाग लाभला. हे पुस्तक श्री गुरुकृपा साधना केंद्रातर्फे प्रकाशित करावं असा सर्वानुमते विचार ठरला. त्याला अनेकांचं आर्थिक सहकार्य उत्स्फूर्तपणे लाभलं. स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशनचे सर्व ग्रंथ आत्मीयतेनं छापून देणारे गणेश प्रिंटर्सचे श्री माधवराव दातिये आणि श्री गिरीश दातिये यांनी हे आपलंच काम समजून हे पुस्तक उत्तम तयार केलं, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. डॉ.ललिता नाडकर्णी. प्रास्ताविक आपण या ग्रंथातलं ऐकलं. उद्याच्या भागात आपण सुषमाताईंचं मनोगत ऐकणार आहोत.